नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेच्या 16 डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे किशोर हा बाहेर येतो आणि एका व्यक्तीला कॉल करून सांगतो की उद्या आपल्याला खूप मोठा धमाका करायचा आहे आणि बघूयात आपण हा धमाका नेमकं कसा होणार आहे, असे खूप खुश होऊन हा किशोर समोरच्या व्यक्तीला बोलत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की तर इकडे आता घरामध्ये एक चोर घुसलेला असतो आणि हा चोर आता कपाट खोलून त्या कपाटामधून तिजोरीमधून खूप काही सोन्याचे दागिने चोरी करून बाहेर काढत असतो. तेवढ्यात तिथे लीला येते. तेवढ्यात आता हे सर्व लीलाने बघितल्यावर लीला थोडीशी टेन्शनमध्ये येते, कारण ह्याच माणसाचा मोबाईल खाली पडलेला आता लीलाला दिसतो. तर लीला तो मोबाईल घेण्यासाठी पुढे जाते. तेवढ्यात हा चोरी करणारा व्यक्ती ह्या लीलाच्या डोक्यामध्ये पाठीमागून फ्लॉवर पॉट मारतो आणि आता ह्या डोक्यामध्ये चांगलाच फ्लॉवर पॉट मारल्यामुळे ही लीला खाली जमिनीवर कोसळते. लीला ही जमिनीवर कोसळलेली बघून हा चोर लगेच तेथून पळून जातो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.